नमस्कार. गीतांजलीमधील बहात्तरावी कविता आहे तो अंतर्यामी. माझ्या हृदयात वसणारा तो अंतर्यामी मला आपल्या खोलवर लपलेल्या स्पर्शानं जाग करतो. तो आपली प्रसन्नता माझ्या नेत्रांना नजर करतो. हर्षभरानं तोच छेडतो माझ्या हृदयाच्या तारा. आनंद आणि दुःखाच्या अनेकानेक आवेगांनी तोच क्षणभंगूर मायाजाल विणतो. सोनेरी, चंदेरी, निळ्या, हिरव्या मिश्र रंगछटांनी रंगवलेलं. पायाजवळच्या वस्त्राच्या गोळातून, घड्यांमधून त्याच्या पायाचं दर्शन घडतं. त्याच्या चरणस्पर्शानं मी देहभान विसरून जातो. दिवस येतात जातात, युगानुयुग सरतात, अनेक नावांनी, अनेक वेशांमध्ये, सुखदुःखाच्या असंख्य जाणीवांनी तोच तोच माझे हृदय भरून भारून टाकतो. तोच माझे हृदय भरून भारून टाकतो. धन्यवाद.